तर मित्रांनो, welcome to my YouTube channel. तर आपण आलेलो आहे बोरसरचं जुनं झालेलं कारखाना बघायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, बघू शकता इकडे मोठमोठाले गोडा म्हणते, गबाळ पण लय उगलेलं आहे, जायला पण रस्ता नाही, पण आपण तरी पण चाललेलो आहे. आणि आपली सारी गँग आहे,
ऑन
ऑन गँग आलतो फटाके घ्यायला, पण काही मित्र आपले फटाके घेत होते, त्याच्यामुळे आपण बाकीच्या मित्रांना घेऊन इकडे फिरायला आलतो.
तर मित्रांनो, फायनली आपण एकदम जवळजवळ आलेलो आहे. तर इकडं बघू शकताय मोठमोठाले साखर ठेवण्यासाठी गोडाम पण आहे. आणि हे जे मशनरी सारखं दिसतंय त्याचं काय आपल्याला अनुभव नाही, त्याच्यामुळे आहे ना याचा विषय इथंच सोडू. चला आता बघू आतमध्ये काय आहे, काय नाही. आणि आपल्या मित्रांना तर इतकी घाई झालेली आहे ना भाऊ, ते आपल्याला सोडून इतके पुढं पळते ते ना, काय नाही आपण बी जाऊ त्यांच्या मागं दम्मा दम्मा ना. आणि तुम्हाला माहिती आहे का, हे कारखाना आहे ना बऱ्याच वर्षापासून आहे ना बंद आहे, पण याची काय आपल्याला आयडिया नाही. पण आतमध्ये बघितल्यावर असं वाटतंय कमीत कमी 20-15 वर्षाच्या वरच बंद असणार आहे कारखाना. कारण की आहे ना आतमध्ये बघितल्यावर आहे ना पूर्णपणे गंजलेलं आहे आणि पत्र पण पूर्णपणे तुटलेलं आहे. आणि हे जे तुम्हाला पूर्ण लोखंडसारखं दिसतंय ना ते साखर येण्यासाठी आहे बरं का. आता आपल्याला आपल्या परा कारखान्याचं माहिती आहे, त्याच्यामुळं आपण जेवढं आपल्याला माहिती आहे तेवढं आपण सांगू शकतोय. आणि आपले मित्र पण फुल एन्जॉय करतात ते. मंगेश भाईला काय झालं काय माहिती. चला आता अजून आहे ना खूप मोठा फिरायचं बाकी आहे कारखाना. आणि हे पायऱ्या पण पूर्णपणे तुटलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि हे आपल्या मित्राला तर अक्कलच नाही भाऊ, आता हे बघायचं दिलं सोडून आणि काय कुठं नाही करू राहिलं काय माहिती.
त्याच्यामुळंच मी अशा मित्रांना आणत नाही भाऊ कुठं फिरायला. चला काय विषय नाही, याला फिरू देते, आपण बाकीचं बघू काय आहे काय नाही. आणि जे पूर्ण मटेरियल दिसतंय याच्यात आपल्याला काय कवडीची अक्कल नाही, आपण फक्त बघायचं आणि एन्जॉय करायचं.
<laughs>
अरे मी पळत होतो. तर मित्रांनो ते बघू शकताय, ते वाकड्या अँगल सापासारखं दिसतंय. बरं झालं ते साप नाही, नाही तर पळायला सुद्धा जागा कमी पडली असते आपल्याला. आमचं वेगळं आणि याचं तर वेगळंच चालू आहे. बघायचं म्हणतो आणि काही रिकामा कुठं करतो. चला आता पुढं जाऊन बघू.
आणि मित्रांनो, हे कारखाना कधी बंद पडलेला आहे ते तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे जे माहितीचे तुम्हाला इथून रस येतं इथं खाली आणि इथून आहे ना घट होऊन असंच साखर बनते इथं. चला पुढं बघू, अजून आहे ना लय फिरायचं बाकी आहे.
आपल्याला जेवढं माहिती आहे तेवढं सांगतोय आपण.
आणि बघू शकताय ट्रॉलीचा तर फार खाकाना झालेला आहे, टायर तर टायर नाही राहिले आणि सगळे गंजून गेलेली ट्रॉली सुद्धा.
बाकीचं तर तुम्हाला माहितीच आहे.
अर हे दुधाच्या कॅन्डी सारखं काय बा एवढं मोठं मोठं, ज्याला आपले मित्र बघायच्या नादात आहे ना आपल्याला फार मागं सोडते ते भाऊ.
आणि मित्रांनो, याला आपण एवढं मेहनतीने व्हिडिओ बनवतो, तुम्ही ना आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत जा राव. चायला यांना काय खजिना बिजिना दिसला काय इकडं? अर इथं तर लय मोठं सेटिंग सारखं काय पडलेलं आहे काय माहिती. याचं वजन आहे ना कमीत कमी ना टन 2 टनच्या पुढंच असन भाऊ. चला अजून आहे ना लय बाकी आहे बघायचं. ए अरे काय रिकामे काम आहे काय नाही यांचेवाले. आणि मित्रांनो रस्सी बघू शकता, आपल्या हातापेक्षा बी जाड रस्सी आहे इथं. मला तर हेच कळना भाऊ, इतका जाड रश्श्यांचा वापर नेमकं कशासाठी करत असतील. याला काय करावं भाऊ आता, याला जिथं नाही तिथं मजाकच वाटतं भाऊ. तर मित्रांनो आपण आहे ना पार आता अशा ठिकाणी आलेलो आहे ना जिथून आहे ना ऊसाचे पार बारीक बारीक चुट्टी आणि ते सगळं होतं. आणि इथं आहे ना बघण्यासारखं काहीच नाही भाऊ, सगळं उकरलेलंच दिसतंय इथं. शक्यतो हे काहीतरी ऑफिस असणार आहे. तर मित्रांनो कारखाना तर ओके होता, पण कोणत्या कारणामुळे कारखाना बंद झालेला आहे ते आपल्याला पण माहीत नाही. पण बघायला लय मजा येते. आणि रस्सी बघू शकताय, आपल्या हाताच्या मापाची रस्सी आहे,
ज्यादा मोठी.
मोठी पण लहान नाही.
बंद झाला बरं. पेटी कसं काय काळं कसं काय? आता त्याला किती दिवस झाले बंद पडून.
काळं म्हणजे ते गंजला अख्खं गळत ते.
होईल होतं ते. चालू बी करत म्हणलं आठ परत हे करावं लागेल. पूर्ण मस्त बदलायला लागेल नाही का?
मस्त रे, म्हणजे खर्चाला येईन याला चालू करायचं शक्य.
कारखान्याला फक्त आधीच चालू शकतो.
हं?
आधीच चालू शकतो. आणि ह्या मध्ये चालू आपण बाहेर निघणार रस्ता.
तर मित्रांनो आपण आता हे आलेलो आहे, बॉयलर आहे, 1 2 2 बॉयलर आहे इथं. हे बघू शकताय बॉयलर हाऊस.
तर मित्रांनो इथं दिनांक बघू शकताय 21/12/2000, म्हणजे आता या कारखान्याला जवळजवळ 25वा वर्ष चालू आहे. तर इथं बघू शकताय बॉयलरवर मस्तपैकी ना गणपतीचा फोटो बी लावलेला आहे. फोटो मात्र एक नंबर आहे अजून सुद्धा. जय गणपती बाप्पा.
नको व्हिडिओ मधनं चालेल, काय सिस्टम आहे का ना,
यायचं आहे रे त्याचा.
काही आहे की इकडं?
इकडं काटा आहे का? गाड्या कुठं लागली? म्हणजे काटा आहे असं नाही ना? काटा आहे राकेश.
कोण भाऊ?
Hello guys.
हे मित्रांनो बघू शकते बॉयलर आहे. चला तर मित्रांनो विचार करा, दिवसा जितकं खतरनाक सीन आहे इथं, तर रात्री आलो तर पार काय होईल ते आपल्याला बी माहीत नाही.
आपले जाळ बरं का आपले पहिले ओल्ड मशीन होतं ना यार, जाळून चालू करायचं बरं का.
पहिले का?
लई मोठा अवघड त्याच्यात.
लगन कर आपले.
कसं म्हणे ते?
वट बाबू मध्ये असते.
रात्री नाही येत.
अगं माता असेल तर जागेवर काही नाही. ऐसा है जंगल. कारखाना चालू लागला होता.
तर मित्रांनो, इथं बघू शकता इकडे नाही ऊसाचे ट्रॅक्टर खाली व्हायला, ते पूर्णपणे बंद पडलेले आहे. फक्त आता इथं आम्ही चालू आहे, बाकी सगळं बंद आहे. चला आता वापस गेलो पाहिजे, कारण की
बॉयलर हाऊस.
चालेल दुधाच्या कॅन्डी सारखं काय सिस्टम आहे का नो?
दुधाचे कॅनी बघ.
दुधाच्या कॅनी बाबा. तर हे सगळं बघून आहे ना लय मजा येते आम्हाला. असं वाटतंय दिवसभर इकडंच फिरावं का, पण आपल्या मागं काम असल्यामुळं आपल्याला शॉर्टकटमध्ये फिरून जावं लागेल घरी.
वरती पाकिट निघालं.
तर मित्रांनो, येरडं कुठं आहे ते गाभाळामुळं काहीच कळणार नाही. आपल्याला जेवढं माहिती होतं तेवढं सांगितलं, कारण की आपण बी इथं फर्स्ट टाईम आलेलो आहे. आपला ह्यो मित्र प्रॉपरचा आहे, पण त्याला बी काय माहीत नाही इथलं काही. त्यांनी इथं आणलं तेवढं बस झालं आपल्यासाठी.
एक नंबर, दोन नंबर.
नाही बघायला आहे ना, खरं सांगतो तुम्हाला लय मजा आलेली आहे. आपल्या मित्रांना विचारावं लागेल.
मला तर लय मजा आली.
मजा आली?
हा.
अरे यार, कोण कोणाला मजा आली सगळ्याला? अरे यार आकाश भाई, मजा आली का नाही? आली का? तर मित्रांनो, फायनली आपण ब्लॉग इथं समाप्त करू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये ते पण नक्की सांगा. भेटूया अशाच मोठ्या ब्लॉगमध्ये.
Bye bye guys.
Bye bye.